त्यांनी दिला. कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्ती वेतन मंत्रालयाच्या निवृत्ती वेतन आणि निवृत्त वेतनधारक कल्याण विभागाद्वारे एक ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान राष्ट्रव्यापी डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहिमेचा चौथा टप्पा आयोजित करण्यात आला आहे. दोन हजाराहून अधिक शहर आणि गावांमधल्या दोन कोटी निवृत्तीधारकांपर्यंत पोहोचून त्यांची डिजिटल जीवन प्रमाणपत्र तयार करणं हे या मोहिमेचं उद्दिष्ट आहे. या अंतर्गत आधार आधारित चेहरा प्रमाणीकरण तंत्रज्ञानाच्या वापरावरती भर देण्यात येतोय. त्यामुळे निवृत्ती वेतनधारकांना बायोमेट्रिक उपकरणांशिवायच त्यांचं जीवन प्रमाणपत्र सुलभपणे सादर करता येऊ शकेल. नाशिकमध्ये इगतपुरी इथं बँक ऑफ महाराष्ट्रतर्फे राष्ट्रव्यापी डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहीम फोर पॉईंट ओ अंतर्गत जनजागृती करण्यात येते. निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागाचे सचिव दीपक गुप्ता यांच्या उपस्थितीत या मोहिमेचा आज शुभारंभ झाला. त्यामुळे संबंधित व्यक्तींना हयातीचा दाखला मिळवण्यासाठी आता बँकेमध्ये जाऊन अर्ज भरण्याची आवश्यकता नाही. तसंच वयोवृद्ध किंवा आजारी व्यक्तींनाही या मोहिमेतून सुलभ प्रकारे हयातीचा दाखला मिळायला मदत होईल. दीपक गुप्ता यांनी उपस्थितांना याबाबत मार्गदर्शन केलं.
आपकी एक एक और सुविधा है, अगर आप बैंक नहीं आ सकते हैं किसी भी कारण से, आप घर बैठे कर सकते हैं। दूसरा, इसमें डर वाली कोई बात नहीं है, कोई बहुत नई टेक्निक भी नहीं है। अगर आप कहीं पैसे भेजें तो भी फ़ोन नंबर डालते हैं, इसमें तो अपना आधार कार्ड डालना है, तो आप अपने स्मार्टफोन में कर सकते हैं। अगर मान लीजिए आपकी बहुत ज़्यादा उम्र है या नहीं जानते हैं, तो ये नहीं कि खुद ही करना है, आपके घर में आपके परिवार के सदस्य या फिर आपके पास पड़ोस में अगर किसी ने ऐप डाउनलोड किया हुआ है, वो अपना भी कर सकता है, आपका भी कर सकता है।
गव्हर्मेंटने ही जी नवीन सुविधा काढलेली आहे की जसं तुम्ही पैशासाठी मोबाईलचा उपयोग करून त्याच्यातनं तुमचे मनी ऑर्डरचे किंवा हे व्यवहार, आर्थिक व्यवहार साध्य केले, त्याचप्रमाणे त्या ब मोबाईलच्याद्वारेच तुमचं जीवन प्रमाणपत्र तयार कसं करावं याचंही ट्रेनिंग आज इथे बँकवाले देऊन राहिले.
भारतीय उष्णप्रदेशीय हवामान